नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत एनर्जी ओरॅकल कार्डच्या डेकमधून Adjacent Possibilities हे कार्ड, त्याची इमेजरी एक्सप्लेनेशन, त्याचा लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट आणि याचा सखोल अर्थ आणि हे कार्डचा तुमच्या आयुष्यामध्ये काय संदर्भ आहे, हे कार्ड तुम्हाला काय मेसेज देते, तर चला बघूया. Adjacent Possibilities म्हणजे पर्यायी संधी किंवा पर्यायी पर्याय. हे कार्ड सूचित करतं की सध्या तुम्ही एखाद्या विशिष्ट मार्गावर खूपच लक्ष केंद्रित करत आहात आणि त्यामुळे इतर पर्याय तुमच्या दृष्टीआड गेले आहेत. हे कार्ड सांगतं की आयुष्यात अनेक दिशा, दरवाजे, संधी तुमच्या सभोवती आहेत, फक्त त्यांना ओळखून स्वीकारण्याची गरज आहे. आता आपण या कार्डच्या प्रतिमेचे विश्लेषण म्हणजेच इमेजरी एक्सप्लेनेशन बघणार आहोत. या कार्डमध्ये एक लांब कॉरिडॉर, मार्गिका दिसत आहे ज्यामध्ये बरेच दरवाजे उघडे आहेत. काही भिंतींवर, काही जमिनींवर आणि काही अशा कोनांमध्ये जिथे आपण दरवाजा अपेक्षित करत नाही असे दरवाजे तुम्ही बघू शकत आहात या कार्डमध्ये. हे दरवाजे विविध रंगांमध्ये, विविध दिशांमध्ये, कोनांमध्ये आहेत, जे सूचित करतात की संधी कुठूनही येऊ शकते. पारंपरिक मार्गांनी नव्हे तर कल्पनाशक्ती आणि ओपननेसमधून संधी येऊ शकते, कुठूनही येऊ शकते. तुम्हाला तयार राहायचंय. मध्यभागी जमिनीवर उघडलेला दरवाजा हा अनपेक्षित मार्गाचं प्रतीक आहे. कधी कधी यशाची वाट नेहमीच्या मार्गापेक्षा वेगळी असू शकते. ही प्रतिमा आपल्याला सांगते की आयुष्य फक्त एकच मार्ग नसून अनेक पर्यायांचा खेळ आहे, तर त्याच्यात अनेक संधी तुम्हाला मिळू शकतात. आता आपण बघणार आहोत लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट्स म्हणजेच प्रकाश आणि सावली बाजू. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड upright येते म्हणजे सरळ येते, तेव्हा ते सकारात्मक पैलू म्हणजेच प्रकाश बाजू दर्शवते. तर हे काय सांगते? नवीन संधी, पर्यायी मार्ग किंवा विचार करण्याचे नवीन कोन तुमच्या पुढे उघडत आहे. नवीन दरवाजे तुमच्या पुढे उघडत आहे. तुम्ही एखाद्या गोष्टीत अडकलेले असाल, नवीन दृष्टिकोनाने आयुष्याकडे बघण्याची ही वेळ आहे. हे कार्ड तुम्हाला सांगतंय की यश हे एकाच मार्गावर अवलंबून नाही आणि युनिव्हर्स तुमच्यासाठी अनेक दरवाजे उघडत आहे. तर आता आपण बघणार आहोत या कार्डची reversed म्हणजे सावली पैलू, नकारात्मक बाजू, शॅडो ॲस्पेक्ट. तर हे काय दर्शवते? तुम्ही सध्या संकुचित विचारात अडकलेले आहात. कदाचित तुम्ही एकाच मार्गावर इतकं लक्ष केंद्रित करत आहात की बाकी संधी तुम्हाला दिसतच नाहीये. काही वेळा भीती, सवयी किंवा कंडिशनिंगमुळे आपण वेगळा विचार करण्याचं टाळतो, आउट ऑफ the box विचार करण्याचा आपण टाळतो. तर हे कार्ड त्याचा इशारा देत आहे की आता आउट ऑफ the box विचार करण्याची गरज आहे. नवीन संधी उपलब्ध होऊ शकतात. तुमच्या सर्जनशीलतेवर आणि अंतःप्रेरणेवर विश्वास ठेवण्याची तुम्हाला गरज आहे. आता आपण बघणार आहोत की या कार्डचा तुमच्या आयुष्यामध्ये काय संदर्भ आहे.
सध्या जर तुम्ही कोणत्या तरी निर्णयात अडकलेले असाल, जसं की करिअर, नातेसंबंध किंवा वैयक्तिक प्रगती, आणि वाटतंय की पर्यायच नाहीये, तर हे कार्ड सांगतं की तुमच्या आजूबाजूला अनेक शक्यता आहेत, पॉसिबिलिटीज आहेत, Adjacent Possibilities. कदाचित तुम्ही त्या पर्यायांना संधी दिली नाहीये किंवा तुमचं लक्षच नाहीये, तुमचं लक्षच वेधलं गेलेलं नाहीये त्या पर्यायांकडे, तुम्ही तसं बघतच नाही आहात. ही वेळ आहे ओपन माइंडेड होण्याची, नवीन गोष्टी एक्सप्लोअर करण्याची आणि तुमचं आयुष्य दुसऱ्या दृष्टिकोनातून बघण्याची. तर या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो? प्रत्येक अडचणीमागे एक संधी लपलेली असते, फक्त दिशेला थोडं वळवायचं असतं. युनिव्हर्स सांगतंय की तुमचं यश एका ठराविक मार्गावर अवलंबून नाहीये. तुमचं मन, तुमचा दृष्टिकोन आणि तुमचं ओपननेस ठरवतं की तुम्हाला काय सापडणार आहे, कोणता मार्ग सापडणार आहे, कोणती संधी सापडणार आहे. दृष्टिकोन बदला, कल्पनाशक्तीला वाव द्या आणि जुन्या विचारांच्या चौकटीतून बाहेर पडा. एक नवीन दार तुमचं वाट बघतंय, पण ते त्या भिंतीवर नाही जिथे तुम्ही नेहमी बघत आहात. तर या डेकच्या ज्या ऑथर आहेत Sandra Ann Taylor, त्यांनी प्रत्येक कार्डसोबत अफर्मेशन दिलेलं आहे. तर काय करायचंय, आरशासमोर उभं राहायचंय, स्वतःच्या डोळ्यात बघायचंय आणि मोठ्याने म्हणायचंय हे अफर्मेशन. आधी मी इंग्लिशमध्ये अफर्मेशन सांगणार आहे आणि मग मराठीत सांगणार आहे. हे अफर्मेशन जितक्या वेळा तुम्ही रिपीट कराल, स्वतःला म्हणाल, तितका जास्त चेंज तुम्हाला बघायला मिळेल, तितकं जास्त ट्रान्सफॉर्मेशन तुमच्या आयुष्यात घडण्याचे चान्सेस आहेत. तर हे नक्की करा. I am open to the many options and opportunities that are presented to me. I am flexible and willing to try new approaches. तर हे अफर्मेशन जे लेफ्टमध्ये लिहून दिलेलं आहे आणि आत्ता मी म्हटलेलं आहे, ते तुम्ही तुमच्या जर्नलमध्ये, तुमच्या वहीमध्ये लिहून घेऊ शकता आणि याची रेग्युलर प्रॅक्टिस करू शकता. मराठीत आता सांगणार आहे. माझ्यासमोर येणाऱ्या अनेक संधी आणि पर्यायांसाठी मी मनपूर्वक खुला आहे. मी लवचिक आहे आणि नवीन दृष्टिकोन स्वीकारण्यासाठी मी तयार आहे. तर हे कार्ड तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. हे विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.